निसर्गाने प्रत्येक सजीवाला जगण्याची पद्धत आणि मर्यादा बहाल केलेल्या आहेत. त्यातीलच एक प्राणी म्हणजे मानव. मात्र या मानवानं आपला सुसंस्कृतपणा, आपली प्रगती आणि आपली स्पर्धा या नावाखाली स्वतःचं जीवन एका विचित्र अवस्थेत नेलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपलं मूल सगळ्याच्या पुढं असलं पाहिजे आणि वाटणं साहजिक आहे, कारण मुलं ही संपत्ती मानली जातात. अशावेळी प्रत्येक मूल हे सर्वात पुढं असावं असं वाटणं साहजिक आहे. परंतु पालकांनो, मुलं मशीन नाही आहेत. याच विषयावर आपल्याशी आज मी बोलणार आहे. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. आजचा विषय मुद्दाम निवडलेला आहे. तसं यापूर्वी मी अनेक वेळा या विषयाला टच करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु विषय इतका गंभीर आहे की त्याला पुन्हा पुन्हा समाजामध्ये घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. खरं तर आजचा विषय घेण्याचं कारण असं आहे की आजच्या शालेय मुलांचं जीवन जर बघितलं तर अतिशय वाईट आणि दुःखदायक स्थितीमध्ये ते पोहोचलेलं आपल्याला दिसतंय. खरं तर ते कोणाच्या लक्षात बी येत नाही. आपण जर या विशेषतः महाराष्ट्र आणि भारताच्याच या शिक्षण पद्धतीत डोकावलं तर प्रत्येक पालक अगदी आपलं मूल 2 वर्षाचं झालं की लगेच कुठल्या तरी एखाद्या शैक्षणिक संस्थेची त्याला जोडून देण्याचा प्रयत्न करतोय. खरोखरच हे सगळं त्या मुलाच्या भविष्यातील चिंतेमुळं आहे का? तर आम्हाला एक उत्तर मिळतं, बऱ्याच अंशी नाही. म्हणजे कसं, आपण बघतो मुलं ही फक्त घरी नकोत, घरी त्रासदायक ठरतात या भावनेनं कुठल्या तरी शाळेत किंवा कुठल्या तरी कोचिंग क्लासमध्ये त्यांना घालणारी जवळजवळ कमी नाही 80%च्या घरात पालक आहेत, ज्यांना मुलाच्या भविष्याची चिंता नाही आहे, मात्र आपलं मूल घरी नको, ते त्रासदायक ठरतंय, यासाठी या मुलांना कुठंतरी बाहेर ठेवण्याचा, दिवसातून जास्त वेळ त्यांना बाहेर राहावं असं वाटणारा मोठा पालकवर्ग आहे. मी हा व्हिडिओ फार जबाबदारीनं या ठिकाणी तयार करतोय, कारण मला माहिती आहे की अनेक पालकांचा कदाचित छोटा आक्षेप असू शकेल, परंतु मोठा पालक याला मान्यसुद्धा करेल, कारण माझाही शैक्षणिक अनुभव आहे. जो गेली 28 वर्ष मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि माझ्या अनुभवातून मी हे विचार मांडतो आहे. चला सुरुवात करूया लहानपणीच्या 2 वर्षाच्या मुलापासून. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोणत्याही सजीवांच्या जीवनामध्ये निसर्गानं त्याला स्वच्छंदपणे बागडण्यासाठी एक काळ दिलेला आहे आणि त्याच्यातला महत्त्वाचा काळ हा बालपण आहे. लोक बोलतात तर खरं, पण वागत नाही आहेत. हे बालपण किती महत्त्वाचं आहे, याच्यातलं स्वातंत्र्य किती महत्त्वाचं आहे, याचा विचार होणं खूप गरजेचं आहे. परंतु याचा विचार कसलाच न करता आजच्या मुलाला कुठलंही स्वातंत्र्य, बालपण उपभोगण्याची कुठलीच या ठिकाणी संधी मिळताना दिसत नाही आहे. मी आपल्याला म्हटलं 2 वर्षाचं, काही काही तर 1.5 वर्षानंतरच जरा बोलायला लागलं, जरा पाऊल टाकायला लागलं कीच त्याला कुठेतरी ठेवून येतात शिक्षणाच्या नावाखाली. आणि विशेष म्हणजे याला समाजमान्यता मिळालेली, कुणी कुणाची तक्रार करण्याची गरज नाही, टीका करण्याची गरज नाही, कारण सगळेच तसं करतात. टीका कोणाकडे होणार आहे, कारण प्रत्येक पालक करतो. यापूर्वीच्या शिक्षण पद्धतीमध्ये 6 वर्षाचं मूल झाल्यानंतर त्याला शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शाळेत घातलं जायचं. त्याचा हात इकडचा हात इकडच्या कानाला लावणे वगैरे वगैरे काही अशा कसोटी वापरल्या जायच्या. त्यानंतर तो शिक्षणात योग्य समजला जायचा. पूर्वजांनी खूप काही गोष्टी केल्या होत्या. 5 वर्ष ही मुलं खूप खेळायची, खूप बागडायची, त्यांना खरोखर बालपण उपभोगायला मिळायचं. पण आज हे बालपण पूर्णपणे बंदिस्त झालेलं आहे आणि यावर विचार खूप होणं गरजेचं आहे. प्रत्येक पालकाला मी विनंती करतो, तुमचा मुलगा यशस्वी झाल्यानंतर काय करतोय जरा बघा. काय म्हणाल तुम्ही, माझा मुलगा खूप IAS झाला, IPS झाला. हो खरं आहे, हे सगळं खरं आहे, पण तो एक दुःखी IAS IPS असेल असं मला वाटतं. जीवन पुन्हा नाही आहे, नीट ऐका, जीवन पुन्हा नाही आहे. हे कहाण्या जोडलेल्या सोडून द्या तुम्ही की पुन्हा पुढच्या आयुष्यात तो जगेल, हे करेल, अजिबात नाही आहे. जीवन हे एकदाच आहे आणि एकाच जीवनामध्ये त्या मुलाला जर बालपण कधीच, जे पुन्हा न येणार आहे कधीच, याचा जर आनंद घेता येत नसेल तर मला तर वाटतं हे मोठं पाप हे पालक करत आहे. आता याला कोण कसं घेणार ते तुमचा तुम्ही विचार करा. कुणी म्हणेन की आम्ही तर त्यांच्याच प्रगतीसाठी, त्यांच्याच भविष्यासाठी त्यांना हे करतो, पण नाही. जो आनंद आहे नैसर्गिक, ज्याला पुन्हा आयुष्यात कधीच मिळणार नाही, शिक्षणात तो कदाचित यशस्वी 6 वर्षानंतर घातल्यानंतर सुद्धा होणारच आहे. यापूर्वी झालेले आहेत, यापूर्वीचे IAS IPS झालेले नाहीत असं नाही. कुणी म्हणेल नाही म्हणे स्पर्धा खूप लवकर सुरू झाली, काही फरक पडत नाही. तुम्ही जरा सर्वे करा, जी मुलं 2 ते 3 वर्षानंतर LKG UKG किंवा तत्सम संस्थेमध्ये घातली जातात त्यांचा परफॉर्मन्स, त्यांची प्रगती आणि 6 वर्षानंतर शाळेत घातलेल्या मुलाच्या प्रगतीमध्ये फारसा फरक नाही आहे. उलट ही मुलं खूप उदास बनतात. तेच ते लहान वयातच त्यांना माथी मारल्यामुळं त्यांचा इंटरेस्ट कदाचित जेवढा आज असायला पाहिजे तेवढा राहत नाही, त्यांचं आरोग्यही सदृढ राहत नाही. मी यासाठी म्हणतोय की शेवटी कितीही मुलगा मोठा बनवला तुम्ही तर त्याचं आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर तो समाजाच्या किंवा स्वतःच्याही उपयोगाचा नाही, कुटुंबाच्या तर नाहीच नाही. हे का मी म्हणतोय, कारण एक मुलगा सक्षमपणे चांगल्या परिस्थितीमध्ये शिक्षण क्षेत्रातून म्हणा किंवा बाकी व्यवस्थेतून पुढे गेलेला आणि अशा प्रकारे बंदिस्त करून त्याला पूर्णपणे या समाजामध्ये आणणारे जे काही पालक आहेत याच्यामध्ये खूप तफावत आहे. कुठं मिळेल ह्या मुलांना हे बालपण, कुठं मिळेल हा आनंद, कुठं मिळेल त्यांना खेळायला? सध्या जर बघितलं तर कुठंच नाही आहे. एक तर मी म्हटलं 2 वर्षानंतर ही मुलं जी की बालपणाला मुकलेली आहेत त्यांना शाळेत घातलेलं असतं. शाळेमध्ये आता क्रीडांगणं फक्त नावाला राहिलेली आहेत. एकाही शाळेचं क्रीडांगण कंटिन्यू चालू नसतं. अपवादात्मक उगं थोड्या शाळा असतील, मी कुणी माझ्यावर आक्षेप घेईल, पण फार अपवादात्मक. जवळजवळ 100रात 2, 4, 5 शाळा ज्या कंटिन्युअसमध्ये सतत आपलं मैदान चालू ठेवत आहेत. बाकी शाळांचं मैदानं असून बंद आहेत. आणि सगळ्यात या देशातील, या महाराष्ट्रातील खास करून शिक्षण संस्थेची व्यथा ही आहे की 75 ते 80% संस्थेना आपलं मैदानच नाही आहे. स्पर्धेच्या युगामध्ये कुणीही कुठली तरी इमारत भाड्यानं घेऊन संस्था सुरू केलेल्या आहेत. या संस्थेना कुठलंही या ठिकाणी क्रीडांगण नाही आहे आणि त्यामुळं ही मुलं खेळापासून आज वंचित आहेत. या देशाचे प्रधानमंत्री ऑलिम्पिकमधून या खेळाडूकडून खूप मोठी अपेक्षा करतात, पण बेस रूटला, ग्राउंडला ज्या शाळेतून ही मुलं बनणार आहेत त्या शाळेची स्थिती काय? मी ज्या गावात राहतो, मी ज्या शहरात राहतो, केज हे बीड जिल्ह्यातील, मराठवाड्यातील एका बीड जिल्ह्याच्या एक महत्त्वाच्या तालुक्याचं ठिकाण. पण मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो की या ठिकाणी माझ्या गावामध्ये कुठंही हॉकीचं मैदान कोणालाच माहीत नाही. फुटबॉलचं चुकून उगं थोडे मुलं, ते बी इरेग्युलर कुठल्या तरी मैदानात फुटबॉल लाथाळताना दिसत असतील तर मला माहीत नाही. फक्त कबड्डीचं एक ग्राउंड चालू शकतं, पण तेही कुठंच नाही आहे आता अशात. एक काळ होता जेव्हा ही मैदानं चालायची, खेळायची मुलं आणि याच्यातून बाहेर पडायची. केजचं झालं तर अनेक खेळाडू या ठिकाणाहून, मुझफ्फर इनामदारसारखे कबड्डीतले खेळाडू बाहेर पडलेले होते. तर त्या वेळापासून आम्हाला माहिती आहे की या म्हणजे अनेक असंख्य खेळाडू दुसरेसुद्धा, पण मी काही कलीम इनामदार असतील किंवा बाकी सुहासिनी देशमुखसारखी कबड्डीपटू शेवटी क्रीडाधिकारी बनली. हे सगळी जी घडलेली पिढी होती ही म्हणजे या ठिकाणी नक्की आवर्जून नाव घेईल केजच्या क्रीडाक्षेत्राला अगदी सशक्तपणे पुढे नेणारे या शहरातील जिल्हा परिषदचे शिक्षक, क्रीडा शिक्षक, शारीरिक शिक्षक भरतसिंग रायकवाल यांचं नाव जरूर घ्यावं लागेल. या शिक्षकानं असंख्य मुलांना घडवून त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पाठवलेलं आहे. पोलीसमध्ये त्यांचे खूप विद्यार्थी, डिफेन्समध्ये आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. अशा लोकांचं कौतुकच करावं लागेल, कारण या लोकांनी खरोखर आपलं आयुष्य खर्च करून या शहरावर, या परिसरावर खूप मोठे उपकार केलेत असे मी म्हणेन. पण आज ही मैदानं बंद आहेत, थोडीफार आहेत. आज विवेकानंद शाळेसारख्या नेरकर सरांचं नाव घेईन, शाळेला मैदान तर आम्हाला दिसत नाही, त्या बी शाळेला मैदान नाही आहे. शाळा गुणवत्तेत पुढे आहे पण मैदान नाही. पण तरी नेरकर सरांनी अगदी धारूर रोडसारख्या दूर ठिकाणी नेऊन काही मुलं खेळात बनवलेली आहेत, जे सत्य ते आपल्याला मांडावं लागेल. मात्र आता विवेकानंद शाळेचंही मैदान आम्हाला दिसत नाही आहे. म्हणजे अनेक शाळा आहेत, बाकी शाळासुद्धा वसंत महाविद्यालयाला मैदान आहे, परंतु हे मैदान कंटिन्यूमध्ये चालताना आम्हाला दिसत नाही. या खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रामराव पाटीललाही मैदान आहे, पण सातत्यानं चालत नाही. इथले क्रीडा शिक्षक दोन्ही तिन्ही शाळेचे नक्की चांगले आहेत, त्यांनी मुलं घडवलीत, परंतु मला वाटतं की संस्थाचालक असतील, समाज असेल किंवा सगळ्यांनीच ही मैदानं सातत्यानं चालवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
माझा विषय असा आहे की या मुलांचं त्यामुळं खरं तर खेळामध्ये खूप मोठी संधी आहे मुलांना पुढे जाण्याची. खेळामध्ये आरक्षण आहे वेगवेगळ्या क्षेत्रात, पण या आरक्षणापासून आमची मुलं वंचित आहेत. केज शहरामध्ये NCCसाठी आम्ही अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे, नॅशनल कॅडेट कोर, परंतु हे येऊ शकले नाही. ना नागरिकांचा इथं मागणी आहे, दबाव आहे, ना कुणाचंच काही नाही. छोट्या मागे आमच्या आवाजाकडे कुणी लक्षही देत नाही. ही महत्त्वाची ठिकाण आहेत. आज NCCसारखं एखादं युनिट जर इथं असेल एखाद्या शाळेला, तर ती मुलं शिस्तीत वाढू शकतात, देशासाठी डिफेन्समध्ये काम करू शकतात. मात्र ही नाही आहेत, ही व्यथा आहे. म्हणून माझं एक म्हणणं आहे की पालकांनी आता काही गोष्टींचा विचार करावा. मी पालकांना जाता जाता आणखी एक विनंती करणार आहे. सगळ्या शाळा ठीक आहे, शाळेना रविवारी सुट्टी असते, पण क्लासेसवाले, कारण पालकांनाही बी बरं वाटतं, रविवारीसुद्धा मुलं बाहेर पडली, क्लासला गेली तर खूप बरं वाटतं. पालकांनो, माझी एक विनंती आपल्याला, आपल्या मुलांना थोडंसं समजून घ्या. शेवटी ते मशीन नाही आहेत. आज प्रत्येक शाळा त्यांना होमवर्क देते, प्रत्येक क्लासेसवालेही तेवढ्याच प्रकारचा अभ्यास देतात. ह्या सगळ्यांचा अभ्यास त्या मुलाला पेलतो का? जरा घरी त्याच्याशी संवाद करा. माझी खात्री आहे की जवळजवळ 98% अधिक मुलं तुम्हाला याचं माझ्या आवाजात आवाज मिसळून उत्तर देतील. त्यांना स्वातंत्र्य नाही आहे, ते बळच पळतायत, तुम्ही त्यांना पळवताय म्हणून. कारण शाळेची वेळ, सकाळ संध्याकाळ क्लासेसची वेळ, हे सगळं करून एकतर फिजिकलीसुद्धा ते खूप थकलेले असतात, मेंटली खूप थकलेले असतात, आणि त्यानंतर तुम्ही जर त्याला घरी अभ्यास करण्याची अपेक्षा करत असाल तर मला वाटतंय की हा वैज्ञानिकदृष्ट्या आणि सर्वच दृष्ट्या हा एक चुकीचा पायंडा आपल्याकडे पडतो आहे. अशी मुलं तात्पुरती त्या त्या विषयात पुढं जातीलही, परंतु ती कायमच्या आयुष्यात यशस्वी होतील याची गॅरंटी माझ्यासारख्याला वाटत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही विचार करा. मला वाटतं सगळ्या महाराष्ट्रामध्ये क्लासेस जिथं जिथं असतील त्या क्लासेसवाल्यांना आपण बी सांगितलं पाहिजे, बाबानो 6 दिवस तुम्ही अवश्य घ्या, पण सातवा एक दिवस त्या मुलांना नक्कीच सुट्टी द्या. कारण शेवटी मानवी मनाच्या मर्यादा आहेत, त्याला किती काम करायचं याच्या मर्यादा आहेत. त्याला जर कामापेक्षा तुम्ही थकवलं, त्याचे परिणाम सरळ दिसत नसले तरी आतून खूप गंभीर परिणाम होऊ शकतात. आजची जीवनपद्धती त्यातली त्यात अतिशय कोलमडलेली आहे, आहार सगळा कोलमडलेला आहे, प्रदूषित आहार आहे. आपल्याला माहिती सगळं संकरित बी सगळं वापरण्यामुळं सगळे आमचे अन्नधान्य सगळी संकरित आहेत, सगळ्यामध्ये आता रासायनिक घटकांचा वापर आहे. अशा वेळी आम्हाला सगळ्याच गोष्टीकडं आयुष्य जगण्यासाठी लक्ष द्यावं लागेल. नसता केवळ आम्ही आयुष्य जगलो एवढं म्हणत आपल्याला आयुष्य पुरं आपण करू, पण मला वाटतं त्याचा उपयोग होणार नाही. तर माझी एक विनंती पालकांना, एकतर आपल्या मुलांना शक्यतो 5 वर्षाच्या नंतरच आपण शाळेत घाला, खूप काही फरक पडणार नाही. LKG UKG तुम्ही मागणी केली म्हणून हे सगळे उभं राहिलेलं एक व्यावसायिक विश्व आहे.
पालक मागणी करते म्हणून उभा केलेलं आहे. प्रत्येकजण स्पर्धेत आमच्याकडे बघा मुलं कशी गाणी म्हणतात. अरे गाणी तर ती कुठेही म्हणणार आहेत, शाळेत घातली तरी म्हणणार आहेत, नाही घातली तरी म्हणणार आहेत. म्हणून अशा गोष्टीला न भुलता आपण माझ्या विनंतीला मान देऊन किमान रविवारी मुलांना संपूर्ण क्लासेस, शाळा या सुट्टी देतील आणि त्यांना आनंद घेता येईल. त्याचबरोबर इतर वेळीही त्यांच्या मानसिकतेचा आपण जरूर विचार करावा, एवढीच आजच्या निमित्तानं विनंती. धन्यवाद.